हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. इथे ना मी बनव बनवली आज खमंग अशी मस्त कोथिंबीर वडी आणि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सर्वात अगोदर तर इथे मी आजचं रुटीन जे आहे ते पहिल्यांदा शेअर करते. झाली आहे मॉर्निंग, सकाळ, एकदम सकाळ. जर टिफिन रेसिपी आहे आजची पुलाव. पुलाव म्हणजे रात्रीचा जो भात होता आणि चांगलाच होता आणि दीक्षूला टिफिनला ना राईसचे प्रकार असतील तर आवडतात आणि मला उठायला पण झालेला उशीर, त्याच्यामुळे मी इथे बनवायला घेतला आहे तोच राईस चांगला व्यवस्थित केला आणि तवा पुलाव बनवायला घेतला आहे. तवा पुलाव रेसिपी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करते, त्याच्यामुळे एकदम डिटेलमध्ये असं नाही सांगत आहे. तरीसुद्धा कांदा टाकला आहे, आलं आणि लसूण घातलं आहे, याच्यामध्ये जिरं घातलं आहे फोडणीला, टोमॅटो घातला आहे आणि त्याच्यानंतर आपण मसाले घालणार आहोत थोडे थोडे, जेवढी भाताची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे घालायचं आहे. आणि परतून घेतलं आहे, चांगलं मीठ घातलं आहे. मीठ घातलं की टोमॅटो आपला थोडासा मऊ होईल आणि मग त्याच्यानंतर घालणार आहे मी यामध्ये पुलाव, आपलं पावभाजी मसाला असतो तो सगळ्यात महत्त्वाचा तर पावभाजी मसालाच आहे यामध्ये. आणि भाज्या घातल्यात ज्या तुमच्याकडे असतील अवेलेबल त्या भाज्या आणि आवडत असतील मुलांना तर त्या घाला. तर वाटाणा म्हणजे हिरवा मटार आणि फ्लावर घातलं आहे, फरसबी असेल तर फरसबी घाला, जे होतं ते घातलं आहे मी सध्या. आणि खरं तर माझी घाई झालेली आहे आज, कारण खूप उशीर झालेला उठायला आणि अगदी पंधरा मिनटामध्ये मी हा टिफिन तिला बनवून दिला. तर हळद घातली, थोडासा मसाला घातला आणि धणा पावडर घातली आहे. त्याच्यानंतर घालणार आहे याच्यामध्ये पावभाजी मसाला, जो थोडा जास्त प्रमाणात घालायचा आहे, कारण पावभाजी मसाल्यामुळेच तवा पुलावला टेस्ट येते आणि त्याच्यामुळे. तर इथे तो पण चांगले मसाले चांगले परतून घेतलेत आणि त्याच्यानंतर मोकळा करून घेतलेला भात याच्यामध्ये घालणार आहे. रात्रीचा भात आहे उरलेला तर तोच घालणार आहे मी याच्यामध्ये. तुम्ही नवीन बासमती राईस बनवून घालू शकता, पण तेवढा माझ्याकडे वेळच नव्हता, त्याच्यामुळे मी ते केलंच नाही आहे. तर थोडासा मसाल्यांचा जो वास आहे तो जाऊन दिला आहे आणि चांगला असा स्मेल यायला लागला, वास चांगला मस्त सुटतो. आणि त्याच्यानंतर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये राईस, कारण ऑलरेडी भात शिजलेला असतो, त्याच्यामुळे त्याला आधीच म्हणजे खूप काही शिजवायची वगैरे गरज नसते.
वाफ द्यायची म्हणून भात घातला आहे आणि त्याच्यानंतर सगळा मिक्स करून घेणार आहे याच्यामध्ये भात आणि याला थोडंसं एक दोन मिनिट झाकण घालून थोडीशी वाफ देणार आहे की झाला आपला तवा पुलाव अगदी झटपट आणि छान लागतो. ती खाते आवडीने, तर त्याच्यामुळे तिला दिलं आहे. आणि याच्यासोबत मी तिला काहीतरी देईन, सलाड देईल किंवा मग पापड वगैरे तर पाहिजेच, तर पापड देईन. असा टिफिन तिचा रेडी करून देईन. तर हा आहे सकाळचा आणि हा एक ते दोन दिवसाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अगदीच रेग्युलर करायला मला जमत नाही, कारण खरंच खूप धावपळ होते त्याच्यामुळे. तर आता नेहमी नेहमी हेच कारण सांगते आणि खरं आहे कारण कारण खरंच नाही जमत आहे. तर चला बघूया आता रेग्युलर. तर आता मी लवकरच तुमच्यासोबत एक छानसा व्हिडिओ शेअर करणार आहे एक ते दोन दिवसामध्येच, लवकरात लवकर. तर तो पण येईलच लवकर आणि छान रेसिपी शेअर करणार आहे त्यामध्ये. तर चला इथे ते झालं आहे आणि तर चला त्या दिवसाचं सकाळ संपवली आणि इथे आहे दुसऱ्या दिवसाची परत मॉर्निंगच सकाळ. तर सकाळचं रुटीन परत एकदा टिफिन रेसिपी. तर टिफिनमध्ये आज देणार आहे तिच्यासाठी डोसा देणार आहे. तर डोशाचं पीठ मी आय डीचं पीठ जे मिळतं ना, तर ते मागवलं आहे मी आणि ते आलेलं आहे. ऑनलाईन मागवते काही काही गोष्टी, तर जे चांगलं असतं ते, तर स्विगीवरून तर ते मागवून ठेवलेलं आहे. तर रात्रीच म्हणजे कालच, आणि फ्रीजमधून मी बाहेर ना सगळ्यात अगोदर उठल्याबरोबर तर ते बाहेर काढून ठेवलं आहे. नाहीतर एकदम थंड पिठाचे डोसे अजिबात चांगले होत नाही, म्हणजे निघतच नाही. म्हणून अगोदर सगळ्यात अगोदर तर पीठ मी बाजूला करून ठेवलं आहे. त्याच्यानंतर मी इथे खोबरं जे आहे ना ते ते चटणीसाठी बारीक करायला घेतलं होतं, करून ठेवलं आहे. इथे आहे जिरा आणि धण्याचं मी रात्री भिजत टाकते आजकाल आणि जरा पोटाला बरं असतं, थंडावा देतं म्हणून ते पाणी गरम करून घेते. फक्त उकळवत नाही खूप, मी फक्त गरम करते. उकळायला की खूप जास्त स्मेल येतो, मला आवडत नाही, म्हणून मी थोडं गरम करते तेच पाणी आणि बऱ्यापैकी अर्क त्याच्यामध्ये आलेला असतो जिरा आणि धण्याचा, तर म्हणून. आणि ते पाणी मी पिते. एकीकडे ठेवलं आहे ते थंड थोडंसं कोमट होईपर्यंत ठेवणार आहे. इकडे तोपर्यंत मी घेतले चटणीची तयारी. लसूण घातले, हिरवी मिरची आणि खोबरं एवढंच घातलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आलं वगैरे पण आलं तर घालत नाही, थोडंसं मी घालणार आहे याच्यामध्ये शेंगदाणे. आणि शेंगदाणे घातले की थोडंसं दाटसर चटणी पण होते आणि टेस्ट पण येते चांगली. किंवा जर शेंगदाणे नसेल घालायचे तर चण्याची डाळ असते ना, तर ती डाळ्या ज्या असतात ना, तर त्या घालू शकतो आपण. तर चला इथे मिक्सरवरती पटकन चटणी एकीकडे फिरवून घेते आणि दुसरीकडे परत डोसे बनवायला घेते. आज माझं राईट टाईम मी उठलेली आहे आणि भरपूर वेळ आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे व्यवस्थित तिला मी खायला पण डोसा दिला जाताना नाश्त्याला. आणि नाश्त्याला काहीतरी द्यायला लागतं. तर काल खूप माझी घाई झालेली, तर काल तिला चहा आणि बिस्किटच ती खाऊन गेलेली. आज डोसा देईन एखादा, ती खाईल, जास्त काय खात नाही पण एखादा खाते असेल बनवलेलं काय तर. नाही तर मी नेहमी तिला ओट्सचा एखादा पराठा देते, शक्यतो पराठा देते जास्त करून, म्हणजे थालीपीठ पराठा किंवा थालीपीठ पण ओट्सचा सकाळी नाश्त्याला, किंवा मग बेसनाचं काहीतरी देते करून, असं काहीतरी देते वेगळं वेगळं थोडंसं. मुलांना एकसारखं एकच नाही देऊ शकत, म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं करून असं. तर चटणीला द्यायला घेतली मी इथे फोडणी.
आणि तोपर्यंत माझं पीठ आहे ना, मी अजून डोसे बनवायला नाही घेतलं, कारण थोडंसं रूम टेम्परेचरला चांगलं यायला पाहिजे म्हणून तर ते ठेवूनच दिलं आहे अजूनपर्यंत. ते पाय थोडंसं असं थंडच आहे, तर म्हणून ते चटणीला आधी फोडणी देते. तर फोडणी आपली नेहमीसारखीच घेतली आहे इथे. तर तुम्हाला ना याच्यामध्ये उडदाची डाळ वगैरे फोडणीला देऊ शकता तुम्ही, आवडत असेल तर. मुलांना आवडत नाही कोणतीच डाळ फोडणीला असलेली, त्यांना ते चटणीमध्ये नाही आवडत म्हणून मी नाही घालत. जे त्यांना आवडतं त्याच टाईपची चटणी माझी नेहमी असते. चटण्या वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला आवडतील तशा करू शकतो. कोकमाचं पाणी घातलं आहे, त्याच्याने चव चांगली येते. आणि थोडीशी साखर घालणार आहे फोडणीला. जिरं, राई आणि कढीपत्ता घातला आहे, मिरची घातली आहे थोडीशी, एक हिरवी मिरची किंवा लाल मिरची असेल तर लाल मिरची घाला, शक्यतो लाल मिरची घालायची पण माझ्याकडे नव्हती मग म्हणून मी हिरवीच घातली आहे. आणि झाली चटणीला फोडणी देऊन झाली चटणी, आता साईडला करून ठेवते आणि डोसे बनवायला घेते. तर सकाळचं ना थोडंसं खूपच गडबडीचं असतं हे रुटीन सकाळचं, कारण एकटीच जाते ती सकाळी लवकर. आता तर पूर्वी श्रवण आणि ती दोघे जायचे तेव्हा जास्त व्हायचं, पण आता ठीक आहे, आता तिचं एकटीचंच असतं, पण तिचा नाश्ता असतो, तिला डब्याला एखादा फ्रूट बनव कापून द्यायचं असतं, जरा असतं थोडंसं वेगवेगळं काहीतरी, त्याच्यामुळे लागतो वेळ बनवायला पर बनवेपर्यंत वगैरे. तर इथे मी मस्तपैकी डोसा ना तवा आपला टेम्परेचर त्याचं मेंटेन करायचं आहे, पाणी शिंपडून, आणि बस मस्त डोसे निघतात अगदी पातळ. आणि डोसे असे तिला दोन ते तीन डोसे देईन टिफिनमध्ये आणि एक डोसा ती खाईल आत्ता, म्हणजे चार डोसे मी आता बनवून ठेवीन आणि बाकीचे तर जेव्हा पाहिजे नाश्त्याला तर खूप वेळ आहे बाकीच्यांना, तर श्रवणला वगैरे तर जास्तच वेळ असतो, तो दहाला वगैरे ख करतो नाश्ता, तर त्याच्यामुळे बाकीचे मी नंतर करेन. तर इथे बघा किती छानसा मस्त डोसा अगदी पातळ असा झाला आहे रेडी. आणि असे डोसे काढून मी आता फटाफट घेते.
तर इथे ना झालं डोसे, दीक्षू गेली आहे, तिचं चहा पाणी झालं आणि मग ती गेलीसुद्धा. आता इथे मी घेतले झाडांना पाणी घालायचं, ते माझं नेहमीचं सकाळचं जे रुटीन आहे तेच मी आता सध्या फॉलो करणार आहे. आणि झाडांना पाणी घालणं सगळ्यात महत्त्वाचं असतं माझ्या माझं हे सकाळी, कारण सकाळी सकाळी पाणी घातलं ना तर मग तेच काम जर राहून गेलं तर नंतर घालूच शकत नाही पाणी. कारण नेहमीच मी तुम्हाला सांगते रस्त्याच्या बाजूला घर आहे, त्याच्यामुळे मग खाली जर दुकानं वगैरे उघडली आणि मग लोकं ये जा करायला लागली तर आपण पाणी नाही वरून टाकू शकत आणि ते बरं पण नाही आहे आणि म्हणजे नाहीच टाकू शकत, लोकांच्या अंगावर पडतं. म्हणून माझं सकाळी लवकरात लवकर झाडांना पाणी घालण्याचं काम असतं. कधी कधी ती जायच्या अगोदरच, म्हणजे मी उठल्याबरोबर थोड्या वेळात लगेचच पहिल्यांदा पाणी घालून घेते, कारण बऱ्यापैकी मग उजेड होतो, मग मुलं जातात, त्याच्यामुळे लेटच असतं सगळं. तर चला इथे माझं चाललं आहे आता मला बनवायची कोथिंबीर वडी, जी मी सुरुवातीलाच तुम्हाला दाखवलं आहे फोटो की छानशी खमंग अशी कोथिंबीर वडी मी आज बनवली आहे नंतर. आणि पनीर मसाला पण मी बनवलेला, पण मी ती ना शूट करायचा राहूनच गेला पनीर मसाला. मी वाटण फक्त केलेलं जरासं दाखवलं आणि पनीर मसाला शूट करायचा विसरून गेली. घाई पण होते, पार्लरमध्ये जायचं असतं आणि एवढं सगळं करून मग जायचं तर तेवढं जमत नाही. तर इथे ना मी चला हे सांगते की जिरं, लसूण आणि हिरवी मिरची, आलं असं वाटण केलं आहे याच्यामध्ये. या मिक्सरवरती जाडसर असं फिरवून घेतलं आहे. कोकम तुम्हाला बाजूला दिसत असेल, भिजत घातला आहे थोडासा, आणि कोथिंबीर चिरून घेतली. आता माझी आंघोळ वगैरे पूजा करून नंतर मी हे कामाला आली आहे इकडे. कोथिंबीर धुवून कापून आणि निथळत ठेवली होती मी. निथळत ठेवली तर तुमचा तिचा मधला बरंचसं पाणी पूर्ण निघून जातं कोथिंबीरमधलं आणि तुम्हाला व्यवस्थित चांगली अशी कोथिंबीर वडी मिळते, बनवायला मिळते. नाही तर मग पाणी असेल ना तर खूप बेसन पीठ लागतं आणि खूप बेसन पीठ जर लागलं तुम्हाला कोथिंबीर वडीमध्ये तर कोथिंबीरीचा जो स्वाद असतो तो निघून जातो. म्हणून पूर्ण निथळून घ्यायची कोथिंबीर. आणि असंही कोथिंबीरमध्ये मॉइश्चर असतं, म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी असतं. तुम्ही आता बघा पाणी मी जरा पण घालणार नाही, थोडासा अगदी शिंपडलं आहे पाणी, तरी पण ते किती पटकन म्हणजे बेसन पीठ लगेचच त्याच्यामध्ये भिजलं आहे. तर इथे मसाले घातलेत मी, जे रुटीनचे नॉर्मल मसाले असतात ते घातलेत, जे वाटण केलं होतं आपण ते घातलं आहे, जिरं जिरं आणि कोथिंबीर वगैरे जे वाटण मी तुम्हाला दाखवलं ते. त्याच्यानंतर मीठ घातले. वाटणात तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वाटणाबरोबरच मीठ आणि साखर हे घालू शकता. मी तसं पण करते कधी कधी, पण आज मी वरून घातलं इकडे. आणि बेसन पीठ याच्यामध्ये मसाल्यांमध्ये आपला रुटीनचा लाल तिखट मसाला असतो तो, थोडीशी किंचित अशी धणा पावडर, हळद आणि गरम मसाला वगैरे मी घालत नाही यामध्ये वडीमध्ये, म्हणून तो नाही घातला आहे. कारण वडी आहे तर तिला गरम मसाला मला म्हणजे सूट नाही करत, तो स्वाद गरम मसाल्याचा येतो, म्हणून तो नाही घालत आम्ही कधीच. तर चला, कोथिंबीर वडी खूप सोपी आहे आणि खूप इझी आहे. फक्त बनवल्यानंतर ती अशी चांगली मस्त क्रंची झाली पाहिजे, मऊ नाही पडलं पाहिजे एवढंच. तर जेवढं बेसन पीठ बसलं आहे त्याच्यामध्ये, जेवढं म्हणजे भिज कोथिंबीरमध्ये बसेल ना तेवढंच मी घातलं आहे आणि तेवढंच घालायचं आहे. खूप जास्त बेसन पीठ घातलं तर तुम्हाला फक्त बेसन पिठाची चव लागते, कोथिंबीरची लागत नाही म्हणून. तर जेवढं टा जेवढं जमेल म्हणजे त्याच्यामध्ये भिज भिजवता येईल ना तेवढं मी टाकलं आहे. आणि साधारण एक दोन वाट्या भरून बेसन पीठ आहे आणि कोथिंबीरच्या दोन जुड्या आहेत चांगल्या मोठ्या मोठ्या, तर तेवढ्या आहेत. तर साखर घातली आहे मी. साखर तुम्ही पिठी साखर घाला, कारण याच्यामध्ये ना अशी साखर मिक्स नाही होत पाहिजे तशी, तसं झालं होतं माझं थोडंसं त्या दिवशी म्हणून. तर नेहमी मी पिठी साखर घालते किंवा वाटणामध्ये साखर आणि मीठ घालते जेव्हा आपण ते वाटण बनवतो तेव्हा, तर तेव्हाच शक्यतो करून करायचं, वाटणामध्येच घ्यायची साखर पण. तर इथे मस्तपैकी असा गोळा करून घेते आणि लोंढे बनवते मी. लोंढे म्हणजे असे लांब सडक जे आपण बनवतो तर तसे जसे याचे बनवतो रोल, तर याचे अळूच्या पानांचे वडीचे, तर तसंच सेम फक्त याचे कोथिंबीरचे अशा प्रकारे करून घेणार आहे. आणि वाफवायला ठेवणार आहे. इकडे चार झाले होते माझे दोन जुड्यांचे आणि खूप छान झालेली वडी, एकदम टेस्टी झालेली. तर नक्की ट्राय करा. जर कोणी अशा पद्धतीची करत नसेल तर हे माझ्या पद्धतीची एकदा करून बघा, नक्की आवडेल. मुलांना तर खूप आवडते, चहासोबत खाण्यासाठी, जेवणासोबत साईड डिश म्हणून. आणि असंही छोट्या टिफिनसाठी जर लहान मुलं असेल तर त्यांना टिफिनमध्ये तुम्ही सकाळीच फ्राय करून देऊ शकता. आणि अशी मस्त कुरकुरीत वडी मुलांना खायला पण इझी जाते आणि छान लागते, टेस्टी पण लागते, मुलांना आवडते. तर चला इथे माझी वडी मी ठेवते लगेच वाफवायला आणि त्याच्यानंतर माझी बारीक सारीक कामं असतातच चालू, तर ती साईड बाय साईड चालूच असतात. तर ती पनीर मसाल्याची रेसिपी खरंच खूप छान झालेलं, टेस्टी असं झालेली भाजी, पण मी विसरून गेले की <laughs> एवढी कोथिंबीर माझी बाजूला तुम्हाला दिसते ना तेवढी बसली नाही, तर मी जास्त मग केली नाही, ती बाजूला करून ठेवली आणि ती वापरता येईल नंतर भाज्यांमध्ये वगैरे. तर इथे मी वडी झाली आणि त्याच्यानंतर मी परत राहून गेलं की मी वाफवायला ठेवल्यानंतर एकदा परत दाखवायला पाहिजे होतं, तर असू दे, त्या मी कट करून घेतल्यात वड्या आणि थंड होऊन द्यायचे. जे आपले वाफवलेली वडी आहे ती मस्त थंड करायची आहे अगोदर आणि थंड वडी झाल्यानंतरच कापून घ्यायची आहे, नाही तर मग ती नीट कापली नाही जात म्हणून. तर चला, व्हिडिओ खूप जास्त मोठा नाही आहे, छोटासाच आहे, पण चांगला आहे. आणि दोन तीन दिवसाचं असं रुटीन शेअर केलं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा एक, आणि शेअरही करत जा. आवड आणि नवीनच कोणी बघत असेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हा. तर मस्तपैकी खमंग अशी कोथिंबीर वडी झाली आहे रेडी आणि खूप छान झालेली, खरंच खूप टेस्टी आणि मस्त एकदम झालेली क्रंची कुरकुरीत वडी. तुम्ही कुरकुरीत करू शकता, शालो फ्रायच केल्या, मी डीप फ्राय करू शकता, डीप फ्रायने अजून चांगली लागते, पण डीप फ्राय नाही केलं आहे मी, शालो फ्राय केलेत वड्या. आणि शालो फ्राय म्हणजे बऱ्यापैकी तेल घातलं आहे याच्यामध्ये, अगदीच काही खूप कमी नाही आहे, एवढ्या तेलामध्ये पण चांगल्या मस्त कुरकुरीत होतात. तर चला याबरोबरच व्हिडिओचा करते एंड आणि तुम्हाला पण करते बाय. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.